रश्मी उद्धव ठाकरे, महाराष्ट्राच्या वहिनीसाहेब. राजकारणात थेटपणे सक्रिय नसल्या तरी महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात दबदबा असणारं व्यक्तिमत्व. गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरेंचा कोकण दौरा सुरू आहे. यातील सभांमधील फोटोज आणि व्हिडिओज समोर येत आहेत. उद्धव ठाकरेंमागे सावलीप्रमाणे उभ्या असणाऱ्या रश्मी ठाकरेंचा फोटोही हळूहळू बॅनरवर झळकायला लागले. मात्र बॅनरवरच मर्यादित न राहता आता रश्मी ठाकरे थेट पोहोचल्यात मंचावर. यामुळे रश्मी ठाकरेंना मैदानात उतरवण्याची तयारी शिवसेना ठाकरे गटातर्फे करण्यात येते का, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. उद्धव ठाकरेंचा झंझावती कोकण दौरा सुरू आहे. सभा कोणतीही आणि कुठेही असो, उद्धव ठाकरेंच्या प्रत्येक सभेत रश्मी ठाकरेंची उपस्थिती कायम असते. यंदा कोकण दौऱ्यातील सभेवेळी ठाकरे घराण्यातील तिन्ही जनरेशनचे फोटो बॅनरवर झळकले. रश्मी ठाकरे यांचाही फोटो बॅनरवर लागलाय. यामुळे शिवसेनेत असलेलं त्यांचं महत्त्व जास्त अधोरेखित होतंय. नाशिकमध्ये पार पडलेल्या राज्य अधिवेशनावेळी आमदार भास्कर जाधव यांनी रश्मी वहिनींमध्ये मला मासाहेब दिसतात असं म्हटलं होतं. यासह रश्मी ठाकरेंनी बाहेर पडायला हवं असंही त्यांनी विधान केलं. यानुसार रश्मी ठाकरे यांनी आता बाहेर पडायची तयारी सुरू केली आहे का, असाही सवाल यावेळीस उपस्थित होतोय. रत्नागिरीतील राजापूरमध्ये जनसंवाद यात्रा पोहोचली. यावेळी रश्मी ठाकरे थेट मंचावर उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. एरवी दसरा मेळावा असो किंवा बंदिस्त सभागृहातील भाषण, रश्मी ठाकरे या कायम मंचाच्या समोर बसून भाषण ऐकतात. मात्र समोर बसलेल्या रश्मी ठाकरे आता मंचावर दिसतायत, याचे राजकीय अर्थ काढले जात आहेत. रश्मी ठाकरेंचं शिवसेनेतील स्थान काय याबद्दल बोलायचं झाल्यास पडद्यामागे राहून शिवसेनेची राजकीय सूत्र सांभाळणाऱ्या म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावेत, आदित्य ठाकरेंनी निवडणुकीत उतरावं यामागे रश्मी ठाकरेंचाच हात असल्याचं बोललं जातं. इतकंच काय तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर सामनाच्या संपादक पदाची धुरा रश्मी ठाकरे यांच्यावर सोपवण्यात आली. रश्मी ठाकरे जरी माध्यमांसमोर एकही शब्द बोलत नसल्या तरी महाराष्ट्रातील राजकारणात अदृश्य शक्ती म्हणून त्या काम करतात हे मात्र नक्की. तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटतं? रश्मी ठाकरे यांनी सक्रिय राजकारणामध्ये उतरावं का, याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.